पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात बॉम्ब ठेवण्यात आल्याचा ईमेल आल्याने एकच खळबळ उडाली असून सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी कार्यालय रिकामे करण्यात आले आहे. अनोळखी ईमेल I डीवरून बॉम्ब ठेवल्याचा ईमेल जिल्हाधिकारी कार्यालयाला प्राप्त झाला आहे. त्यामुळे सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी कार्यालयासह परिसरातील सर्व कार्यालय खाली करण्यात आली आहेत. या धमकीच्या ईमेलमुळे जिल्हाधिकारी कार्यालयाला पोलीस छावणीचे स्वरूप आले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात बॉम्ब विरोधी पथक, डॉग स्क्वॉड यांच्यामार्फत तपास करण्यात सुरुवात करण्यात आली आहे. सदर ईमेल पोलिसांकडे वर्ग करण्यात आला असून पोलिसांनी या बाबीची दखल घेत जिल्हाधिकारी कार्यालयासह प्रशासकीय इमारत तत्काल खाली करण्यात आली असून परिस्थिती नियंत्रणात आहे. नागरिकांना अनोळखी वस्तू आढळल्यास तत्काल नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क करावा. कोणीही अफवा पसरू नये आणि कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, असे आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात आलं आहे. पोलीस अधीक्षक बालासाहेब पाटील हे या घटनेवर लक्ष ठेवून आहेत. अनोळखी ईमेल आला कुठून याबाबत पोलीस तपास करीत असून तत्पूर्वी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खबरदारी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना बाहेर काढण्यात आले आहे.
मार्फतीने आम्ही ते चेक करतो आहोत. एच एच एम डी वापरून सुद्धा आमचे काही अ, पथकं या ठिकाणी तैनात केलेली आहेत. त्याचबरोबर एक्स्ट्रा प्रिकॉशन म्हणून आम्ही क्यू आर टीची टीमसुद्धा या ठिकाणी पाचारण केलेली आहे.